अजय भाऊ लांजेवारजी, काँग्रेस पक्षाचे तुम्ही ज्येष्ठ नेते होते, परंतु काँग्रेस पक्षाने अत्याचार तुमच्यावर केला, तुम्हाला तिकीट अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रातून दिलं नाही, म्हणून तुम्ही आता निवडणूक अपक्ष म्हणून लढत आहे. काय तुमचे मुख्य मुद्दे आहेत?
सर्वात महत्त्वाचा जो विषय, तुम्ही जो अपक्ष शब्द वापरला हा चुकीचा आहे. राजकीय पक्षाने जरी नाकारला आम्हाला, पण जनतेनं स्वीकारलं आणि म्हणून मी जनतेचा उमेदवार म्हणून ही निवडणूक लढवित आहे.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या सर्वांगीण विकासाकरिता तुमची काय संकल्पना आहे?
आम्ही एक जाहीरनामा प्रकाशित केलेला आहे आणि तो जाहीरनामा 24 कलमी योजना आहे. गेल्या 5 वर्ष, मागच्या 5 वर्ष सन्माननीय चंद्रकापुरे साहेब होते आमदार या क्षेत्राचे. त्याच्या मागील इतिहासात आपण जर गेलं तर राजकुमारजी बडोले एकदा आमदार आणि माजी मंत्री होते. 15 वर्षाचा जो कालावधी झाला, त्या 15 वर्षाच्या कालावधीचा जर मागं वळून पाहिलं आपण.